नमस्कार, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. या अध्यायात श्री स्वामी समर्थ महाराजांनी मानव जीवनातील अंतिम ध्येय मोक्ष आणि त्यांच्याकडे नेणारा खरी कर्मयोगाची वाट यांचा गूढ उलगडून सांगितले आहे. त्यासोबतच आपण कथा रूपांतर वर्णन पाहणार आहोत, स्वामींचं पुढील वचन काय आहे पाहणार आहोत, भक्तांचं परिवर्तन काय आहे आणि या अध्यायाचा अर्थ देखील पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. श्री स्वामी चरित्र तेरावा अध्याय, मोक्ष आणि कर्मयोगाचं रहस्य. तर आपण चला पाहूया कथा रूपांतर वर्णन. एकदा श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये बसले होते. त्यांच्यासमोर अनेक भक्त आले होते. कोणी संसाराच्या दुःखाने व्याकुळ, तर कोणी मोहाच्या जाळ्यात अडकलेले, तर कोणी परमार्थांचा शोध घेणारे. त्यावेळी एक ज्ञानी पण समर्पित ब्राह्मण स्वामींना विचारतो, स्वामी, मी अनेक शास्त्र वाचले, अनेक व्रत उपवास केले, तरी अंतःकरणात शांती नाही. मोक्ष म्हणजे नेमकं काय आणि कर्मयोगाने तो कसा मिळतो? त्यावेळी स्वामींनी स्मित हास्य केलं. त्यांच्या तेजस्वी नजरेत करुणा आणि ज्ञान दोन्ही चमकत होतं. त्या देखील नंतरनं स्वामी म्हणाले, बाळा, मोक्ष म्हणजे देह सोडणं नव्हे. स्वामी काय म्हणाले? बाळा, मोक्ष म्हणजे देह सोडणं नव्हे, मोक्ष म्हणजे मनातील अशक्ती नाश करणे. जेव्हा तू प्रत्येक कर्म मी करतो या अहभावाशिवाय ईश्वरपण बुद्धीने करतोस, तेव्हा खरा कर्मयोग सुरू होतो. यानंतर ना आहे स्वामींचे वचन. आता स्वामींनी वचन काय दिलं होतं चला पाहूया. कर्म टाळणं म्हणजे संन्यास नाही. स्वामी काय बोलले तर कर्म टाळणं म्हणजे संन्यास नाही, संसारात राहून प्रत्येक कृतीत ईश्वराचा भाव ठेवणं हाच तर खरा संन्यास आणि योग आहे. जो आपल्या कर्तृत्वाला देवसेवा मानतो तो मुक्त होतो. त्याला ना पाप लागतं ना पुण्य, तो दोन्ही पलीकडे जातो.
भक्त सारे स्थिर झाले. त्यानंतर स्वामींनी एक उदाहरण दिलं की जसा कमळाचा पानावर पाणी थांबत नाही, जसा कमळाच्या पानावर पाणी थांबत नाही तसा कर्म करणारा पण निर्लप्प राहतो. अशा भक्ताला मृत्यूची भीती नसते, तो स्वयंसिद्ध होतो. जसा कमळाच्या पानावर पाणी थांबत नाही तसा कर्म करणारा पण निर्लप्प राहतो आणि अशा भक्ताला मृत्यूची भीती नसते, तो स्वयंसिद्ध होतो. तर यानंतर ना आहे भक्ताचा परिवर्तन. चला पाहूया. त्या ब्राह्मणाने नम्रतेने स्वामींना चरण धरले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण ते दुःखाचे नव्हते तर परमशांतीच्या अनुभवाचे होते. तो म्हणाला, स्वामी, आज मला समजलं, मोक्ष दूर नाही, तो माझ्याच कृतीत लपलेला आहे. स्वामी, आज मला समजलं की मोक्ष दूर नाही, तो माझ्या कृतीतच लपलेला आहे. त्यानंतर स्वामींनी एक स्मित हास्य करीत म्हणाले, हो बाळा, जो मी आणि माझं सोडतो तोच तोच सर्व आहे. या सत्यात विलीन होतो. हेच मोक्षाचं रहस्य आहे. आता या सगळ्याचा अर्थ आपल्याला पाहायचा आहे. तर तेराव्या अध्यायाचा अर्थ आणि आपल्याला त्यातून काय शिकायला मिळाले, चला पाहूया. एक, कर्म टाळून नव्हे तर कर्मात राहूनही ईश्वरभावाने जगणं म्हणजे मोक्षमार्ग. कर्म टाळून नव्हे तर कर्मा कर्मात राहूनही ईश्वरभावाने जगणं म्हणजे मोक्ष मार्ग. दोन, अहंकाराचा त्याग, निस्वार्थ सेवा आणि अंतःकरणातील शांती हेच कर्मयोगाचे तीन स्तंभ. तिसरा, स्वामी समर्थ सांगतात, जो स्वतःचं सर्व कर्म माझ्या चरणी अर्पण करतो तोच खरा मुक्त आहे. स्वामी समर्थ सांगतात की जो स्वतःचं सर्व कर्म माझ्या चरणी अर्पण करतो तोच खरा मुक्त आहे. जय जय श्री स्वामी समर्थ महाराज. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.